कोलब्यांची रेसिपीसाठी या कोलब्यात अद्रक, लसूण, थोडंसं पाणी टाकताय, ते वाटण व्यवस्थित. आज रविवार आहे आणि घरात मस्तपैकी कोलब्यात जिंदा बाजारांशी आणलेला आपण. आणि किती रुपयाचा वाटा आणलेला? 100 रुपयाचा वाटा आणलेला. एकदम फ्रेश होत्या, जिंदा एकदम ताज्या ताज्या उरतो त्या मस्तपैकी. तीच रेसिपी आज आपण बनवणार आहे मातीच्या भांड्यान. बघूया कशी होते रेसिपी आपली. कोलब्यांची रेसिपीसाठी या कोलब्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर, टमाटा, मिरची आणि या पाण्यात भिजवल्या मिरच्या.
कोथिंबीर
आता हे वाटतंय, हे मिक्सरमधून वाटून घेते.
मिक्सरमध्ये वाटून घे.
रेसिपी बनवणार आहे मातीचे भांड्यान. आपण याच्याशी आणलेला तो पण म्हणजे तो बरोबर नव्हता ना, चिरनेर.
चिरनेर शिरनेर आईच्या याला पण वास येत होता बघ, म्हणजे त्या भांड्यालाच काहीतरी प्रॉब्लेम होता.
हां, अद्रकचं बारीक बारीक तुकडा म्हणजे ते येणे व्हावं
आता मिक्सरमध्ये पूर्ण वाटत नाही ना ते,
पूर्ण वाटत.
आणि या भिजवलेल्या मिरच्या,
या भिजवलेल्या मिरच्यात त्या पण त्याने
मसाला जरा मग कमी टाकायचा.
हे मिक्सरमध्ये वाटतंय. थोडंसं पाणी टाकायला लागेल ना. आपलं वाटण रेडी झालंय. तर वाटण अजून काय करायचं? तो मातीचा भांडा थोडा तापवायला लागता.
थोडासा पाणी सोसायला नको, तो पाणी येतो.
गॅस चालू केलाय, थोडासा तापत ठेवलंय मातीचा भांडा येऊ. तेल थोडा गरम होऊन द्यावं लागेल ना. आता लसूणच्या 2-3 पाकळ्या ठेसूनशी टाकल्यान मस्त की तडतडते लसूण.
जरा नजर जरा
एक कोकम टाकल्यान 2 छोटेसे. आणि आपले वाटलेला वाटण तो
जरा शिजवून द्यायचा थोडासा.
हा वास तर मस्त येते एकदम, भोल्यान भारी एकदम एकदम.
आता कोथिंबीर.
आता कोथिंबीर टाकायची आणि आपली झाली रेसिपी कोलब्यांची. एकदा ट्राय करा नक्की.
मातीच्याच भांड्यान.
मातीचेच भांडण ट्राय करा, कारण की मातीचेच भांडण बनवल्यावर जरा टेस्ट वेगळी येतं. आणि मेन म्हणजे मी रेसिपी खावाला नाही, कारण की मी चाललो मित्रांच्या बरोबर पार्टीला बाहेर, तर कशा लागतात ते मला पण नाही माहिती अजून, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.